आज मी बनवणार आहे कमीत कमी वेळामध्ये पावभाजी. अशा पद्धतीने बनवलेली रेसिपी तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल, तुम्हीही जरूर करून बघा. तर चला माझ्या स्टाईलची पावभाजी. हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी रॉयल किचन मराठीमधून आपले सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. पावभाजी बनवण्यासाठी मी बटाटा घेतलेला आहे, कच्चा बटाटा आहे, त्याचे सर्व छिलके काढून घेतलेले आहे. त्यानंतर मी फुलकोबी घेतलेला आहे, त्याच्यानंतर कांदे घेतलेले आहेत, तेही कट केलेले आहेत. त्याच्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे, सिमला मिरची घेतलेली आहे. भाज्या खिसणारी खिसणी घ्यायची आहे. मोठ्या साईडनी आपण बटाटा खिसत आहे. सर्व बटाटे खिसून झालेले आहे. त्यानंतर सिमला मिरचीही खिसून घेतलेली आहे. कोबी पण मी खिसून घेतलेला आहे. त्यानंतर कांदेही खिसून घेतलेले आहे. अशा पद्धतीने सर्व भाज्या खिसून घेतलेल्या आहे. टोमॅटो बारीक चॉप केलेला आहे आणि मटार. आणि आपल्याला जर दुसरी कोणत्याही भाज्या, गाजर किंवा फरसबी हवी असेल तर तीही त्यामध्ये ॲड करू शकतो. त्यानंतर गॅसवर मी पातेलं गरम करायला निर्लेपचं पातेलं ठेवलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला तेल टाकायचं असेल तर टाकू शकता. मी तेल टाकलेले नाही. निर्लेपचं भांडं असल्यामुळे मी सर्व भाज्या अशाच मी शिजवून घेणार आहे. मला तेलाची आवश्यकता वाटत नाही आहे. त्यानंतर भाज्या छान शिजून चवही चांगली लागते. भाज्या 2 मिनटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतल्यानंतर त्यामध्ये मी पाऊण ग्लास पाणी घेतलेले आहे. आपले भाजीला जेवढं लागेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. भाजी तेवढ्या पाण्यात शिजू शकते. त्यानंतर 2 मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. भाजीचे वरचं टोपण काढून घ्यायचे. भाज्या चांगल्या अर्धे शिजलेल्या आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ टाकलेले आहे. पुन्हा आपण परतून घ्यायचे आहे 1 मिनटं आणि परत आपण 2 मिनटं भाज्यावर झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेली, भाजी चांगली शिजलेली आहे, पूर्ण सॉफ्ट झालेली आहे भाजी. भाज्या चांगल्या शिजून गाळ झालेल्या आहेत. त्यानंतर त्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. अगदी हलक्या हाताने स्मॅश करून घ्यायच्या आहेत. भाजी खूप शिजलेली आहे. अशा पद्धतीने भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई स्लो फ्लेमवरच ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर मी 2 चमचा तेल टाकलेलं आहे. तर तेलही स्लो फ्लेमवरच तापून घ्यायचं आहे. त्यानंतर 1-1.5 चमचा बटर टाकून घ्यायचं आहे. बटर पण चांगलं वितळेपर्यंत थांबायचं आहे. बटर चांगलं वितळलेलं आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा जिरे टाकून घेत आहे.
जिरे चांगले तडतडून द्यायचे आहे. त्यामध्ये 1 चमचा मिरची बारीक चिरलेली टाकलेली आहे. लहान मुलं असल्यामुळे जास्त मिरची टाकलेली नाही, तिखट होईल. त्यानंतर मी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आलं लसणाच्या पेस्टमुळं भाजीला अजून चांगला टेस्ट येतो. ते परतून घ्यायचे आहे. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण पावभाजी जशी खातो त्याची चव कशी येते त्याप्रमाणेच आपण घरी अशी युनिक पावभाजी बनवणार आहे. अगदी सेम टेस्ट त्याच पद्धतीने आपण पावभाजी बनवणार आहे, पण आपण खिसून भाज्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. 2 चमचे मी पावभाजी मसाला टाकलेला आहे. 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आणि ते हलके असे असे परतून घ्यायचे आहेत, चांगले शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर ते शिजल्यानंतर त्यामध्ये मी शिजलेल्या ज्या स्मॅश केलेल्या आपल्या भाज्या आहेत पावभाजीच्या त्या टाकलेल्या आहेत. ते चांगले परतून घ्यायचे आहे. एकसारखे सगळ्या बाजूने परतून घ्यायचे आहेत. त्या भाजी अगदी सुंदर दिसते. त्यामध्ये राहिलेली थोडीशी पाणी टाकून पुन्हा एकदा आपण स्मॅश करून घ्यायचं आहे. ते पण हलक्या हातानेच घ्यायचे आहे, कारण भाज्या खूप गाळ शिजलेल्या असल्यामुळे त्या हलक्या हातानेच घ्यायच्या. अशा पद्धतीने भाजीची कन्सिस्टन्सी झालेली आहे. अजून त्या भाजी जरा थोडीशी घट्ट वाटते म्हणून त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही. अगदी थिकसारखी अशी भाजी तयार करायची. गरज वाटेल तेव्हा पाणी टाकायचं. अशा पद्धतीने आपली पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कस्तुरी मेथीने भाजीचा स्वाद अगदी छान येतो. अगदी हॉटेलसारखी भाजीचा स्वाद येतो. तुम्हीही अगदी जरूर कस्तुरी मेथी टाकून घ्या. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून परत एकदा भाजी थिक करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडं 1 चमचा मी बटर टाकलेलं आहे. बटर टाकल्यामुळे भाजीला बटरचा छानपैकी फ्लेवर येतो आणि भाजी अगदी खूपच टेस्टी होते. त्यानंतर भाजीची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ठेवायची आहे. हे बघा, पटकन पडले जाते. अशा पद्धतीने आपण भाजीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पाणी पण नाही, जास्त घट्ट पण नाही. त्यानंतर आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता आपण हॉटेलमध्ये गेलो तर तिथे मोठे तवे असतात, तर आपण घरी करतो तर आपल्या पद्धतीने आपण करायचे, पण मार्केट स्टाईलच करायचे. तर पहिल्यांदा मी बटर टाकलं आहे, त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडीशी भाजी टाकलेली आहे. त्यामध्ये मध्ये असा चिरून पाव टाकलेला आहे आणि पाव छानपैकी सगळ्या बाजूनी भाजून घेतला आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाव भाजून घ्यायचा. अगदी सुंदर असा पाव भाजला गेलेला आहे आणि त्याची टेस्ट पण अगदी आपण जी पावभाजी खातो हॉटेलमध्ये तशीच आहे. त्यानंतर आपण डिश तयार करून घ्यायची आहे. आता डिशमध्ये आपण भाजलेला पाव ठेवलेले आहेत. त्यामध्ये गरमागरम अशी भाजी ठेवलेली आहे, पावभाजी. त्याच्यानंतर आपण कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. ते चिरलेले अगदी बारीक चिरायचे, ते चिरून घेतलेले आहेत आणि ते आता डिशमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर लिंबाची छोटी फोड ठेवून घ्यायची आहे आणि भाजीवर कोथिंबीर अशी पेरून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर पेरलेली आहे. त्याच्यानंतर मी त्यामध्ये अर्धा चमचा बटर टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली हॉटेलमध्ये खातो त्या पद्धतीने आपली पावभाजी घरच्या घरी अगदी पोटभर आपण खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.